नमस्कार. माझ्या श्री दत्त दिव्यांग व निराधार सेवाभावी संस्थेच्या सर्व सभासदांना साष्टांग नमस्कार. आज व्हिडिओ बनवण्याचे कारण की सर्वच इलेक्शनमध्ये आता बघत आहात तुम्ही की विधानसभेचे इलेक्शन चालू आहेत, तरी आजपर्यंत एकाही आमदारांनी दिव्यांगाकडे लक्ष दिले नाही. शासनाने त्यांना दरवर्षी आपल्या भागामध्ये खर्च करण्यासाठी 5 कोटी निधी देत असतात, तरी देखील त्यामधील 5% निधी हा दिव्यांग लोकांसाठी खर्च करावायचा असतो. गेली 30 वर्षे झाली, आजपर्यंत निर्णय होऊन एकही आमदाराने दिव्यांगासाठी खर्च केलेला नाही. तरी माझे असे मत आहे की माझ्या सर्व 6000 दिव्यांग बांधवांनी, माझ्या सभासदांनी यावेळी आपण ह्या इलेक्शनवरती बहिष्कार टाकून आपला निषेध जाहीर करावा अशी माझी विनंती आहे. तुम्हाला कसे वाटते याची प्रतिक्रिया देखील मला कळवा, कारण आजपर्यंत सर्वच दिव्यांगांचा फक्त वापर करत आहेत. शासनाच्या योजना भरपूर आहेत, तरी देखील त्या सर्व कागदावरच आहेत. आजपर्यंत योजना ही दिव्यांगापर्यंत अजिबात पोहोचत नाही. फक्त 1500 रुपये पेन्शन या व्यतिरिक्त आजपर्यंत दिव्यांगाला कोणतीही योजना भेटली नाही. तुटपुंजी योजना आहे, फक्त बस पास, रेल्वे पास या व्यतिरिक्त मोठा असा चांगला शासनाचा जो व्यावसायिक निर्णय आहे की दिव्यांगासाठी कर्ज योजना, कमी दरामध्ये कर्ज, ह्या योजना खूपच म्हणजे बोटावर मोजण्या इतपत लोकांपर्यंत पोहोचत आहेत व काही दिव्यांगांच्या अडीअडचणी असतात त्या देखील शासन अजिबात लक्ष देत नाही. तर हीच वेळ आहे की आत्ता दिव्यांगांनो जागे व्हा की आपण ह्या इलेक्शनला आपली ताकद दाखवून देऊ व या इलेक्शनवरती बहिष्कार टाकून आपण निषेध व्यक्त करू. त्याशिवाय ह्या शासनाला किंवा ह्या आमदार खासदारांना जाग येणार नाही व आपली ताकद कळणार नाही. यासाठी माझी विनंती आहे की सर्वांनी एकजूट होऊन माझ्या सर्व 6000 सभासदांनीच नाही तर आपल्या मतदारसंघातील सर्वच दिव्यांगांना माझी विनंती आहे की सर्वजण एकत्र व्हा व आपली ताकद दाखवा. याशिवाय ह्या शासनाला किंवा ह्या आमदार खासदारांना आपली जागा कळणार नाही. तरी सर्वांनी याकडे लक्ष देऊन मी म्हणतो ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. गेल्या 30 वर्षामध्ये 5% निधी जर पकडला तर आज तगायत जवळजवळ ह्या शासनाने दिव्यांगांचे 30 लाख रुपये हडप केलेले आहेत. म्हणजेच त्या दिव्यांगाला 1995 पासून राज्य सरकार पुनर्वसन कायदा करून देखील आजपर्यंत कुठल्याही आमदाराने कोणत्याही दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी पुढाकार घेतलेला नाही. फक्त इलेक्शन आले की आश्वासन देतात. तरी सर्वांनी जागे व्हा व ह्या इलेक्शनवरती बहिष्कार टाकून आपला निषेध नोंदवा, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.